नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये किंबहुना संबंध देशामध्ये एक जमिनीच्या वादाबाबतचे प्रकरणे <clears throat> कोर्टामध्ये बरीच प्रलंबित आहेत, न्यायालयामध्ये बरीच प्रलंबित आहेत. आणि त्याच्यामुळं काय होतंय बघा की शेतकऱ्यांचा खूप वेळ वाया जातोय, तसेच शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान सुद्धा होत आहे. आता याच्यामध्ये बघा कुठल्या कुठल्या मुख्यतः वाद आहेत, तर जमिनीच्या हक्काबाबतचे वाद असतील, जमिनीच्या जे बांधाबाबतचे वाद असतील, तसेच जमिनीचे जे मोजणी असते, जमिनीची जी आपण मोजणी करतो त्या मोजणीविषयीचे वाद असतील, तसेच अधिकार अभिलेखातील चुकीच्या नोंदीमुळे वाद काय काय वेळेस उद्भवतात, ते ते सुद्धा कोर्टामध्ये बऱ्याच वेळ याचे म्हणजे प्रकरणे चालू असतात. तसेच दोन भावाभावामधील वहिवाटीवरून वाद असतील, तसेच भावाभावाचे जे वाटणे असतात त्या वाटणीवरून काय वाद असतील, शासकीय ज्या योजना असतात त्या योजनेमध्ये जर काय त्रुटी आल्या आणि त्याचा प्रस्ताव अमान्य अमान्य अमान्यतेबाबत जे वाद असतील, तर असे इत्यादी अनेक कारणांमुळे शेतीचे वाद न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. आता बघा, हे वाद अत्यंत क्लिष्ट स्वरूपाचे असतात. न्यायालयातील आणि प्रशासनातील <clears throat> पुरेशा यंत्रणा अभावी हे वाद वर्षानुवर्षे चालू असतात. आता बघा, शेतजमीन हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय असतो, याच्यामध्ये एक भावनिक नातं सुद्धा असतं. त्याच्यामुळे काय होतं, हा विषय संवेद संवेदनशील असल्यामुळे भावाभावाचा वाद कोर्टात बरेच दिवस चालू असतो. त्याच्यामुळे काय होतं, नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. आता दोन भावांचे वाद असतील तर त्यांचे मुलं असतील तर ते मुलं तो वाद बघत असतात, त्याच्यावरून परत खालची पिढी सुद्धा त्या वादातच जाते. त्याच्यामुळे हा वाद वरचेवर वाढतच जातो. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये जे नात्यातील दुरावा असतो तो दुरावे दुरावा सुद्धा वाढत जातो. त्याच्यामुळे शासनाने शेतजमिनीचा ताबा आणि मालकीबाबत शेतकऱ्यांतील जे आपापसातील वाद आहे तो मिटवण्यासाठीच आणि एक शेतकऱ्यांमध्ये एक प्रेम वाढण्यासाठी एक salokha नावाची एक शासनाने योजना आणलेली आहे. आता याच्यामध्ये काय होणार आहे बघा, समजा एका शेतकऱ्याच्या नावावरील जमीन दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावर असते आणि दुसऱ्या नावावरच्या शेतकऱ्याची जमीन पहिल्या व्यक्तीच्या नावावर असते, म्हणजे आदला जमिनीची अशी आदला बदल झालेली असते. मग याच्यामुळे काय होतं की ते वाद वाढतच चालतात. मग शासनाने त्याच्यामध्ये salokha आणण्यासाठी, एक प्रेम वाढण्यासाठी काय केलेलं आहे, तर ही जी आदला बदल दस्तांसाठी जे मुद्रांक शुल्क आहे ते फक्त एक हजार रुपये लागणार आहे आणि त्याचे जे नोंदणी फी ती सुद्धा नाममात्र एक हजार रुपयामध्ये आता तुम्हाला करून भेटणार आहे. याच्यामुळे याच्यामध्ये जी सुधारणा म्हणजे जी सवलत दिलेली आहे शासनाने त्या त्याच योजनेला salokha yojna असं म्हटलं जाते. आता याच्यामुळे काय होणार आहे की स्टॅम्प ड्युटी कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांना वादाचं प्रमाण कमी होणार आहे आणि झटपट असे जे वाद आहेत ते वाद कमी कमी होण्याला मदत होणार आहे. आता बघा, ही योजना राबवण्यास शासनाने एकतीस एक दोन हजार तेवीसच्या शासन निर्णय काढून याला मान्यता दिली होती आणि याला मान्यता दिल्यावर त्यांनी काय केलं होतं की याला मान्यता दिल्यानंतर त्या तारखेपासून दोन वर्षापर्यंत ही योजना चालणार होती. मग त्याची तारीख कधी संपणार होती, दिनांक दोन एक दोन हजार पंचवीसला याचे दोन वर्ष पूर्ण होत होते. मग शासनाने आत्ताच एक नवीन GR काढला आहे आणि परत त्याची मुदत अजून दोन वर्ष वाढवलेली आहे. म्हणजे बघा, दोन एक दोन हजार पंचवीसला याची मुदत संपलेली होती, म्हणजे अजून दोन वर्ष कालावधी वाढवला, म्हणजे दोन जानेवारी दोन हजार पंचवीस ते एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत आता तुम्हाला या योजनेद्वारे तुमचे जे कामे आहेत ती कामे करता येणार आहेत. त्यामुळे काय होणार आहे, शेतकऱ्यांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे आणि जे कोर्टातले तुमचे वाद आहेत तो वाद सुद्धा कमी होण्याला मदत होणार आहे. त्याच्यामुळे ही जर योजना एकदम व्यवस्थित राबवली आणि त्याचा फायदा जर शेतकऱ्यांनी घेतला तर कोर्टातले बरेच प्रकरणं याच्याद्वारे निकाली लागण्यास मदत होईल आणि जो शेतकऱ्यांचा आर्थिक नुकसान याच्यामुळे होते ते आर्थिक नुकसान सुद्धा कमी होण्याला मदत होणार आहे. आणि जो भाऊभावकीतील वाद असतो त्या त्या वादाचं सुद्धा त्यांचं प्रेमात रूपांतर होऊन म्हणजे एक सलोखा जपण्याचं कार्य या योजनेमुळे होणार आहे. तर नक्कीच याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. धन्यवाद.